आगामी सण उत्सव काळात डीजेला परवानगी नाही. 27 मार्च 2025 रोजी 11 वाजता वाशिम जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आगामी सण उत्सव 2025 करिता जिल्हास्तरीय शांतता समिती बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय अनुज तारे, पोलीस अधीक्षक वाशिम हे होते, तर श्रीमती लता फड आप्पा, पोलीस अधीक्षक वाशिम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. याप्रसंगी जिल्हाभरातून आलेल्या शांतता समिती सदस्यांनी आपापले मत मांडले. यावेळी राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता प्रगती अभियान स्पर्धेमध्ये पोलीस विभागाने महाराष्ट्रातून वाशिम जिल्हा द्वितीय क्रमांक प्राप्त केल्याबद्दल कर्तव्यदक्ष माननीय श्री अनुज तारे, जिल्हा पोलीस अधीक्षक वाशिम यांचे बुके देऊन अभिनंदन अन्सार मौलाना, विनोद डेरे व आदी शांतता समिती सदस्यांनी केले. आगामी सण उत्सव काळात डीजेला परवानगी नाही, असे माननीय अनुज तारे, पोलीस अधीक्षक वाशिम यांनी सांगितले.
शुभकामनाएं देता हूं. आइंदा आने वाले त्योहारों के लिए पेशगी पहले से ही मैं आपको शुभकामनाएं देता हूं. हमारे ज़िले में पुलिस प्रशासन की भागीदारी बहुत ज़बरदस्त रही है. इनके सहयोग के बगैर और इनके दखल के बगैर ज़िले में शांतता रखना मुमकिन ही नहीं है. उसी तरीके से किसी ने अभी कहा है कि
लक्ष ठेवणार आहोत. डीजेबद्दल there will be zero tolerance. मागच्या वर्षीसुद्धा डीजेवर कडक कारवाई केली होती आणि यावर्षीसुद्धा डीजेवर कडक कारवाई करणार. त्यामुळे पुन्हा एकदा वापस जाऊन ज्या तुमच्याकडे मिरवणुका निघणार असतील त्याच्यामध्ये कृपा करून डीजे लावू नका, नाहीतर वाशिम पोलीस दलाने ज्या प्रकारे मागच्या वर्षी डीजेवर बडगा उचलला होता तो यावर्षी सुद्धा कंटिन्यू राहणार आहे. एकेका डीजेवर 40-50 हजाराचा दंड झाला होता मागच्या वर्षी आणि त्यांचं पूर्ण डीजेचं जे मॉडिफिकेशन असतं ते आम्ही तोडून काढलं होतं. आता मला आकडा आठवत नाही, 50-60 डीजेवर आम्ही मागच्या वर्षी कारवाई केली होती, यावर्षी सुद्धा करणार आहोत. डीजे हा वापरण्यात यायलाच नको. नॉईज पोल्युशन, साऊंड पोल्युशन सगळं व्यवस्थित आहे, परंतु जेव्हा मला पेशंट्स कॉल करून सांगतात, डॉक्टर्स कॉल करून सांगतात या आवाजामुळे आमच्या हृदयाचे ठोके वाढलेले आहेत किंवा हा पेशंट सिरियस झाला, ICUमध्ये फार जास्त आवाज येत आहे, लहान बाळ रडत आहे, या सगळ्या गोष्टींमुळे आम्ही डिसाईड केलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा टॉलरन्स डीजेला राहणार नाही. आमची काल प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावरच्या गोपनीय शाखेची मीटिंग झाली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे की डीजे अलाउ करणार नाही आणि आणले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार. त्याच्यामध्ये आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल तर जवळचं पोलीस स्टेशन नेहमी तुमच्यासाठी अवेलेबल आहे.